लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी एकीकडं बाजारपेठा सज्ज झाल्या तर दुसरीकडं सार्वजनिक मंडळांची मंडप उभारणी सुरू आहे.
अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सव आणि त्यापाठोपाठ गौराईंच्या आगमनानिमित्तानं सोलापूर शहरातील बाजारपेठा फुलल्याचं चित्र टिळक चौक, मधला मारुती सह इतर ठिकाणी दिसून येत आहे. सजावटीसाठी लागणारं साहित्य असलेली फुलं, तोरण, हार, फायर मुखवटे यासह पूजा साहित्य, गणेश मूर्तींचे स्टॉल्स तसंच मिठाईचे स्टॉल्स सज्ज झाले असून रविवारी खरेदीसाठी ग्राहकांची लगबग दिसून आली. प्रत्येकजण लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी आतुर असून बाप्पांच्या स्वागतासाठी बाजारात मनमुरादपणे खरेदीसाठी गर्दी दिसून येत आहे. सजावटीच्या साहित्यांनी टिळक चौक परिसर फुलून गेला आहे. दरम्यान यंदा सजावटीच्या साहित्याच्या दरात दहा टक्के वाढ झाल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं. दरम्यान सार्वजनिक मंडळांची देखील जय्यत तयारी सुरू असून या निमित्तानं ठिकठिकाणी मंडप उभारणी करण्यात येत आहे. गणरायाच्या आगमनानिमित्तानं सर्वत्र हर्षोल्हासाचं वातावरण दिसून येत आहे.